नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय युवा दिन, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून परभणी जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाने जयंती साजरी करण्यात आली. राजमाता जिजाऊ साहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंती सोहळा उत्साहात पार पडला. सविस्तर वृत्तांत असे की राजमाता जिजाबाई शहाजीराजे भोसले व स्वामी विवेकानंद यांची जयंती परभणी जिल्ह्यात शासकीय, निमशासकीय व ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. सकाळी 7 वाजता सूर्य उगवतेवेळेस गंगाखेड येथील गोदावरी घाटावर गोदावरी स्वच्छता अभियानातर्फे राजमाता जिजाऊसाहेब व स्वामी विवेकानंदांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रमुख व्याख्यात्यांनी जिजाऊसाहेब व स्वामी विवेकानंदांचे मौलिक विचार प्रगट केले. सूत्रसंचलन योगा प्रशिक्षक श्री नीरज सर यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट सुस्मिता राजेश देशमुख यांनी मानले. तसेच भगवती मंदिर येथे सार्वजनिक कार्यकर्ते, सार्वजनिक जयंती उत्सव सामाजिक कार्यकर्ते श्री घनवटे यांनी जयंतीचे नियोजन लावले. ग्राहक पंचायतचे तालुका प्रमुख गोपाल मंत्री सर, जिल्हा पदाधिकारी सोपानराव टोले सर, सय्यद ताजुद्दीन साहब, प्रतिभाताई वाघमारे बहिणजी आदींनी संयुक्त जयंतीचे नियोजन लावून जयंती सोहळा पार पडला. या संयुक्त जयंती समारोह प्रसंगी ठिकठिकाणी व्याख्याने व प्रवचने झाली. एकंदरीत परभणी जिल्ह्यात संपूर्णतः राष्ट्रीय युवा दिन, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांची संयुक्त जयंती अतिशय आनंदात पार पडली. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी पहा. अशाच ताज्या घडामोडी पाहण्याकरता आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ते गोदावरी
पाहूयात काही क्षणचित्रे.
यानंतर आदरणीय संगीताताई भिसे यांना मी अशी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व माझे मैत्रिणी आणि बंधुजन, आज राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब यांची जयंती, तसेच हिंदू साम्राज्याचे साम्राज्यक नरेंद्र विश्वनाथ दत्त यांची जयंती. त्यांना रामहंस परमहंस यांच्याकडून, त्यांच्या गुरुकडून स्वामी ही पदवी मिळालेली आहे आणि नाव पण मिळालेलं आहे. या दोन आज महान थोर व्यक्तिमत्वाच्या जयंती, त्यांच्या औचित्य साधून आज आपण गंगामय्या यांची स्वच्छता करून ही जयंती साजरी करतो. ही जयंती आपल्यासाठी अविस्मरणीय असन आणि आगळी वेगळी असेल. कारण ही आगळी वेगळी का असेल, अशी जयंती साजरी कुठंच केली जात नाही. सर नीरज सरांनी तसं सांगितलं पण. आणि हे जे
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेवूनी हात कटेवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्वामी विवेकानंद की जय. जिजामाता की जय.
जिजामाऊली गे तुला वंदना ही, जिजामाऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तता ही, जिजामाऊली गे तुला वंदना.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.